नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 21 जूनच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपण पाहणार आहोत की सुखदा आता सार्थकच्या जीवनामध्ये आलेली असते. सुखदाला सर्वांसमोर हसत खेळत राहण्यासाठी खूपच आवडत असतं. मात्र इकडे सार्थक सतत आनंदीची आठवण काढत असतो. त्याला सतत वाटत असतं की आनंदी कधी ना कधी परत येईल. मात्र सुखदाच्या येण्यामुळे घरामध्ये तर खूप आनंदी आणि प्रसन्न वातावरण झालं असतं. त्यातच सुखदाच्या हसण्या खेळण्यातून, बोलण्यातून, सर्वच गोष्टीतून तर सार्थकला आनंदी जवळ असल्याचे भास होऊ लागतात आणि नकळतपणे सुखदा ही सार्थकच्या प्रेमात पडते. सार्थकला सुद्धा आता सुखदाच्या सर्व गोष्टी आवडू लागतात. हळूहळू सार्थकला आता आनंदीचा विसर पडत जातो. आनंदीला तो विसरून जातो आणि येणाऱ्या दिवसातच हळूहळू तो सुद्धा सुखदाला त्याच्या आयुष्यामध्ये स्वीकार करतो. त्यांच्या दोघांची लव्ह स्टोरी सुरू होणार. तेवढ्यातच आता मालिकेमध्ये आनंदीची एंट्री होते. त्यांच्या दोघांच्या प्रेमामध्ये आनंदीची एंट्री झाल्यामुळे नकळत मालिका कोणतं वळण घेणार आणि आनंदीला सार्थक आनंदीची जागा देईल का, की सार्थकच्या आयुष्यात सुखदा हीच सार्थकची जोडीदार म्हणून राहणार? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्कीच नोंदवा आणि असेच मालिकेंचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.